जय शिवराय मित्रांनो, धोडप किल्ल्याचा थरारक अनुभव घेतल्यावर माझा पुढचा थांबा राजधेर किल्ला. पण मित्रांनो, हा प्रवास सहज नव्हता. वाटेत अडचणी होत्या, पण नियतीने काहीतरी ठरवलं होतं. धोडप उतरून मी पोचलो वादळी भुई फाट्यावर. पुढे जायचे होते चांदवडमध्ये. बस, जीप, टेम्पो काय मिळेल पाहत होतो. शेवटी एक जीपवाला भेटला, त्याने मला चांदवडला आणून सोडले. चांदवड डेपोला जाऊन विचारणा केली की राजधेरवाडीसाठी कोणती बस आहे का? उत्तर आले, सकाळी आठची बस, एकमेव अशी बस. तीही चुकली. मग फक्त रिक्षाचा पर्याय. खर्च चारशे पाचशे रुपये, एवढा मला होणार नव्हता. पण मी तिथे थांबलो नाही. काही मित्रांना फोन लावले आणि देवाच्या कृपेने मला राजधेरवाडीतील सरपंचांचा नंबर मिळाला. विशेष म्हणजे सरपंच चांदवडलाच आले होते. त्यांनी मला गावात घेऊन जायचे कबूल केले. क्षणभर असे वाटले की किल्ल्यावर जाण्याचा प्लॅन आपला फसला आहे, आपण आता मुंबईला जावे. पण महाराजांचे मला किल्ल्यावर नेण्याचे नियोजन काही वेगळेच होते. फोर व्हीलरमधून पाहू शकता हा राजधेर किल्ला. राजधेरवाडीच्या कमानीतून आत प्रवेश केल्यावर सुंदर अशी ही राजधेरवाडी. गाव पाहून मन तृप्त झालं. राजधेरवाडीतील सरपंच व त्यांच्या मंडळीने मला ग्रामपंचायतमध्ये राहण्यास परवानगी दिली व दोन्ही टायमाचे जेवणाचेही नियोजन केले. गावात दुपारी दोन वाजता पोचलो. सरपंचाच्या मार्गदर्शनाने राजधेर किल्ल्याची वाट पकडली. गावातून पुढे गेल्यावर किल्ला पाहायला मिळाला, पण तिथे जाण्याचा समोरचा रस्ता नव्हता. या पत्र्याच्या शिडीवरून आपल्याला या टेकडीवरून वर वर चलत जायचं आहे थेट. ती चढण चढून वर आल्यावर पठारी भाग लागला. पाहू शकता आपल्याला इथनं कातळात कोरलेल्या पायऱ्या पार करून पठारी मार्गावरून किल्ल्यावर जायचे आहे. मित्रांनो, कातळात कोरलेल्या पायऱ्यांपाशी जाण्याची वाट ही चुकामुकीची होती आणि मी तीच वाट चुकलो. पुन्हा सरपंचांच्या मित्रांचे मार्गदर्शन घेतले व योग्य वाट पकडली व कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यावर पठारी भागावर पोचून इथून परत परतीचा प्रवास करणार आहे. म्हणून मी या दगडांवर एकावर एक ठेवून निशाणी केली, कारण की मला परतीची वाट पुन्हा चुकू नये यासाठी. त्यानंतर पुढे भव्य असा किल्ला पाहत त्याची वाट धरली आणि लोखंडी शिडीपाशी येऊन पोचलो. प्रथम मला पाण्याचे टाके व गुफा पाहायला मिळाली व त्याच्याच बाजूला पाहतो तर काय वीस ते तीस अशा म्हशी गावकऱ्यांनी किल्ल्यावर सोडल्या होत्या चरण्यासाठी. त्यांना पार करून मला आता पुढे जायचे होते. थोडी भीती वाटत होती, पण त्यांनी मला वाट दिली. लोखंडी शिडी चढताना दरवाजे ओपन करून शिड्या चढून किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार पार केला. त्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्या. डाव्या बाजूला दोन गुफा या पाहून पुन्हा शिड्या चढून वर आल्यावर भग्न अवस्थेतील दरवाजा पाहायला मिळाला. त्यातून आत प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला एक झाड भेटले. त्या झाडापाशी काहीतरी वाड्याचे अवशेष असणार ही. तिथूनच वर आपल्याला कोरलेल्या गुफेसारखे पाण्याचे टाके पाहायला मिळाले. असे भरपूरसे टाके या किल्ल्यावर आहेत, ते आपण आता पुढे पाहणारच आहे. या जागेवरून किल्ल्यावर कोणकोणती ठिकाणे आहे हेही पाहायला मिळाले मला. उजव्या बाजूला ओम आकाराचे काहीतरी मंदिर आहे, पण ते नंतर पाहूया. आपण आधी डाव्या बाजूला सदरेकडे जाणार आहे. पाहू शकता ही सदर तीन दरवाजे केलेले आहेत. त्याच्यासमोरच सुंदर असा सह्याद्री पाहत पुन्हा त्या टाक्यांपाशी येऊन पोचलो व उजव्या बाजूवरील एक ओम आकाराचे मंदिर काहीतरी होते, तिथे जाण्यास मी निघालो. त्या मंदिरापाशी येऊन पोचलो. एक छोटासा दरवाजा होता, तिथून आत वाकून पाहिलं तर काय, हे पाण्याचं टाकं होतं. हे पाहून झाल्यानंतर पुढे जंगल भागात सुंदर असे तलाव लागले. या तलावाच्या बाजूलाच एक भगवा होता आणि त्या झेंड्याखालीच महादेवाचे मंदिर होते. त्यानंतर किल्ल्याच्या खालूनच मला छोट्या मोठ्या पाण्याचे टाके पाहायला मिळाले, पण मोठे टाके पाहायला मिळाले नाही. म्हणून मी किल्ल्याच्या वरच्या पॉईंटला येऊन सुंदर अशा सात माळा रांगा पाहून किल्ल्यावरून मांगीतुंगी आणि इंद्रायणी किल्ला पाहत मी पाण्याच्या टाक्यांचा शोध घेऊ लागलो. प्रथम मला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. त्यानंतर वाड्याचे अवशेष हे पाहून झाडी झुडपांमध्ये वाट काढत काढत भुयारी टाक्यापाशी येऊन पोचलो. या टाक्यात पाहू शकता एक खांब टाकही आहे. हे पाहून त्याच्या आजूबाजूलाही भरपूर अशी पाण्याची टाके आहेत. हे पाहून किल्ल्याचा संपूर्ण भटकंती प्रवास झाल्यानंतर मी किल्ला उतरण्यास सुरुवात केली, कारण की दुपारचे पाच वाजले होते. अंधार पडायच्या आधी मला खाली उतरायचे होते. लोखंडी शिडीपाशी एक जुनी लोखंडी शिडी आहे. पहिली माणसं तिथून किल्ल्यावर जात होती. त्यानंतर राजधेर किल्ल्याचा निरोप घेतला. शेवटी दगड ठेवलेल्या वाटेवरून खाली उतरलो. खडकाळ मार्ग पार करत आपल्याला या तलावावरून खाली गावाकडे उतरायचे आहे. तलावापाशी आलो. इथे मला दगडी शिळा पाहायला मिळाली. त्यामध्ये योद्ध्याच्या शिल्पाकृती कोरलेल्या होत्या. शेवटी एका पठारी भागावर आलो. सुंदर असा इंद्रायणी किल्ला पाहत सूर्यास्ताचा आनंद घेत त्यानंतर खाली उतरून ग्रामपंचायतमध्ये फ्रेश होऊन गावामध्ये मस्तपैकी जेवण मिळाले. प्रेमाने वाढलेलं घरासारखं वाटलं. याची सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन रात्रीची विश्रांती घेतली. सकाळी लवकर उठून सर्वांचा निरोप घेऊन सहाची परतीची गाडी पकडली. चांदवडला उतरलो आणि चांदवडवरून नाशिकला जाणारी बस पकडून द्वारका स्टॉपला उतरलो. द्वारका स्टॉपवरून रिक्षा पकडली नाशिक रोड रेल्वे स्टेशनला आणि नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून मुंबईला जाणारी ट्रेन पकडली. तर मित्रांनो, हा होता माझा धोडप व राजधेर किल्ल्याचा तीन दिवसाचा प्रवास, थरारक आणि भावनिक प्रवास. एक गोष्ट समजली, महाराजांच्या आशीर्वादाने आणि ध्यासाने काहीही शक्य होऊ शकते.
जर हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, फॉलो, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन गडाच्या शोधात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.